मिशन समृद्धी हे मला वाटत नव्हतं की सक्सेस होईल, परंतु एकदम इकडनं एकदम सक्सेस झालेलं आहे. कुठल्याच झाडाला असं नाही की माल लागलेला नाही बा असं. हे बघा, कुठल्याही झाडाला बघू शकता तुम्ही माल. हे बघा, ही आपण शार्प वन ही जात लावलेली आहे, तरी उत्कृष्ट असा माल तिने पकडलेला आहे. मिरच्या एकदम उत्कृष्ट आहेत आणि फूल आणि हे सर्व बंद झालं होतं, पण मिशन समृद्धीमुळे सर्व सक्सेस झालेलं आहे. तो बाग 80% वाया गेलेला बाग होता हा माझा. कुठल्याही झाडाला तुम्ही मिरची पाहू शकता. चोरी जात लावलेली आहे. झाडं अतिशय लांब आणि तिखटपणा आणि लाल. हेही झाडं माझे गेलेले होते. अशी एवढी लांब मिरची आहे आणि ह्या झाडांमध्ये पूर्ण व्हायरस आलेला होता. पूर्ण बाग उपटून टाकण्याच्या प्रोसिजरला होता, परंतु आता एवढा बाग भारी झाला आहे की एकदम माल लागलेला आहे. आता कुठल्याही झाडाला हे बघा, आता नवीन माल धरलेला आहे पूर्ण मिशन समृद्धीमुळे. हा जो कवळा माल लागलेला आहे आता बारीक, हा मिशन समृद्धीमुळे झालेला आहे. हे असे पूर्ण जे झाडं होते माझे पूर्ण वाया गेलेले होते, पण तरी त्या झाडांनी आता परत माल धरण्याची प्रोसिजर सुरू केलेली आहे. हे बघा, आता हे व्हायरसचं झाड पूर्ण गेलेलं होतं, तरी या झाडाने परत माल पुन्हा धरलेला आहे. ह्याही झाडाला बघा, कुठल्याही झाडाची मिरची जर तोडली तर एकदम लांब लांब आहे. हे बघा, मिशन समृद्धीमध्ये जोडल्यामुळे अतिशय चांगलं गार्डन करतात सर. आणि कुठल्याही झाडाला हे बघा, पूर्ण माल पूर्ण खाली झाड पूर्ण वाकलेलं आहे. झाड बांधून, एवढं झाडं बांधून सुद्धा झाडं खाली वाकतायत. पूर्ण झाडांना हे झालेलं आहे. असं वाटतं की झाडं मोडतील. हे बघा, पूर्ण झाडच हे झालेलं आहे. हे बघा, पूर्ण माल आणि लांब मिरची आहे, पण झाडं वाकल्यामुळे मिरची वाकते खाली. संदीप सरांनी जे सांगितलं त्याप्रमाणेच आपण सर्व केलेलं आहे. आणि सरांनी मला सांगितलं होतं की खर्च जरी लागला तरी चालेल. सरांना बोललो होतो मी, पण नंतर सरांनी मला सांगितलं की एवढा तरी खर्च लागू देणार नाही बा असं. हे बघा, तरी इकडं सुद्धा झाडं माझे तसेच आहेत. हे बघा, पूर्ण झाडं खाली गेलेले आहेत, पूर्ण लाल झालेली आता मिरची. ही संकेश्वरी आहे, ओरिजिनल संकेश्वरी. हे बघा, झाडं गेल्यानंतर सुद्धा माल धरलेला आहे झाडांनी. वरती झाड दाखव बे.
हे बघा, वरती झाडसुद्धा पूर्ण व्हायरस झालेला होता, तरी बाग सुधारतोय माझा आता हळूहळू हळूहळू. आता प्रोसिजरला पोझिशन चांगली होती झाडाची. हे बघा, ह्याही झाडाला बघा माल तुम्ही. मिशन समृद्धी हे मला वाटत नव्हतं की सक्सेस होईल, परंतु एकदम इकडं एकदम सक्सेस झालेलं आहे. कुठल्याच झाडाला असं नाही की माल लागलेला नाही बा असं. हे बघा, कुठल्याही झाडाला बघू शकता तुम्ही माल. हे बघा, प्रत्येक झाडाने माल पकडलेला आहे आता. हे बघा, नाही तर या झाडांना माल नव्हता. हे बघा, सर्वच झाडांनी आता माल धरायला सुरुवात केली. बघा, फुल पण लागलेलं आहे, कळ्या पण लागताय, मिरची पण येते. हे बघा, या झाडाला सुद्धा पाहू शकता तुम्ही, पूर्ण गेलेला बाग होता हा, पण वाचलाय.